नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली 22 क्विंटल किमान दर 2000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली 28 क्विंटल किमान दर 3300 रुपये, कमाल दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6600 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 853 क्विंटल किमान दर 4000 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती धाराशिव आवकाली 12 क्विंटल किमान दर 2500 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 4750 रुपये. पुढील बाजार समिती नाशिक आवकाली 55 क्विंटल किमान दर 4500 रुपये, कमाल दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक.